सर्वांना Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मसालेदार भेंडीची भाजी, ती पण एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवते. तर मी त्यासाठी ही भेंडी अशा पद्धतीने कट केलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट केलेली आहे. आपल्याला पहिली फ्राय करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ही भाजी बनवायला घ्यायची आहे. तर आपण आता ही फ्राय करायला घेऊया. त्यानंतर मी पुढची प्रोसेस आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी सांगते. तर इथे मी अशी फ्राय करायला ठेवली आणि याचा कलर बघा चेंज झालेला आहे. मी 2 मिनटं ही चांगली 2-3 मिनटं, 2-4 मिनटं चांगली ही फ्राय करून घेतली. काढून घ्यायची आपल्याला. 1-2 चमचेच तेल टाकायचं आणि त्या तेलमध्ये चांगली ही फ्राय करून घ्यायची. सॉरी, मी टाकताना व्हिडिओमध्ये स्किप झालं. आणि पूर्ण आता ही मी 5 मिनटं फ्राय केल्यानंतर तुम्हाला हे मी दाखवते. त्यानंतर आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते ही भेंडी. याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे, कारण आपण त्याच त्याच प्रकारची बनवून कंटाळा आलेला असतो, त्यामुळे आता ही मसालेदार बनवते. तरी बघा मस्त असा कलर चेंज झालेला आहे आणि आपली ही भेंडी फ्राय झाली आहे छान. आता ही मी साईडला ठेवते आणि याच कढईमध्ये आता आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर थोडंसं टाकूया आपण जिरं, कढीपत्ता टाकूया, कढीपत्ता टाकल्यानंतर एकदम हे बारीक चॉप केलेलं लसूण त्यात टाकायचं आहे. लसणाचा थोडासा कलर चेंज झाला की त्यानंतर आता आपण टाकूया कांदा. 2 कांदे घेतलेले आहेत मी. कांद्याचा सुद्धा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला चांगलं हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे कांदा चांगला फ्राय झाला की त्यानंतर आता आपण टाकूया यात टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आता नरम होईपर्यंत आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण टाकूया त्यात हळद, मिरची पावडर, मालवणी मसाला. आणि त्यात टाकूया धना पावडर. हे पुन्हा चांगलं मसाल्यामध्ये फ्राय करून घ्या, मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे. हे चांगलं फ्राय करून झालं की आता आपण ही फ्राय केलेली भेंडी टाकून घेऊया त्यात.
आधी फ्राय केल्याने काय होतं की चिकटपणा एकदम जातो त्याचा आणि भेंडी चिकट होत नाही. आता यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. आता 5 मिनटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे, कारण फ्राय केल्यामुळे 50% तर ती होऊन जातेच, पण अजून 50% आपल्याला फक्त 5-7 मिनटं ही वाफेवर ठेवायची आहे की आपली भेंडी लगेच रेडी. तुम्ही ही झटपट अशी मसालेदार टिफिनसाठी नेऊ शकता. आता यावर मी झाकण ठेवते. 5-7 मिनिटानंतर आपण बघूया. तर आता आपण हे बघा, आपली भेंडी ही रेडी झालेली आहे अशा पद्धतीने. तर आपली ही भेंडी मस्त अशी शिजलेली आहे आणि मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. तर आपली ही भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. तर कशी दिसते तुम्हाला? जर याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.